मुंबऱ्यांचाच असेल कोणतरी. हे बघ हँडल लॉक बघ कसा धरतो तो. गाडीचा आवाज कसा ना आला आवरा, गाडीचा आवाज आवरा येतो.
इकडे या, इकडे या बघा कशी नेली बघा.
हेच बघू शकता, माझीच व्हिडिओ लावले समोरच्या घरामध्ये, म्हणजे चेतना संचारी बघा दहीहंडीची. पुन्हा एकदा बसच्या इथं आलो मी, बनी चिकन बनवायला घेतलंय.
जा मरता तिकडे जा.
बघ बघली काय बोलताय. तर आम्ही आपण कसं नॉर्मल चिकन बनवतो, पण ती बॉईल करून चिकन बनवतो, काहीतरी वेगळी रेसिपी आहे. पण इतर दिवशी कधीतरी दाखवेल. मला वाटलं श्रावण आहे तिचा, पण तिचा श्रावण नव्हता. रेसिपी नाही दाखवत, फक्त तुम्हाला दाखवतो तेवढाच भाग.
मरतील काय?
हे बघा, बॉईल केले पूर्ण चिकन. तेरा किधर साइड है? ए चले साइड में ले चल. हॅलो गाईज, चालू युट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता निघालोय मस्त की बाहेर जायला, पण एक गोष्ट आता तुम्हाला इन्फॉर्म करतो की काल रात्री आमच्या गावात चोरी झाली. एका मुलाची बाईक गेली. नाव नाही घेत मी, नाव घेतलं तर काही गोष्टी होतील, त्यापेक्षा सांगतो की चोर येतात, सावधान राहा, सतर्क राहा. म्हणजे जर तुमच्या गाड्या असतील तर हँडल लॉक करा आणि मोस्टली कॅमेराजवळ ठेवा, म्हणजे कोण चोरतंय ती व्हिडिओ पण दिसते याच्यामध्ये, कोण चोरतंय तर टाकेन मी लिंक, म्हणजे ती व्हिडिओ टाकेल याच्यामध्ये, तुम्हाला बघायला भेटेल. रात्रीच्या वेळी तीन वाजता व्हिडिओ, तीन वाजता म्हणजे गाडी चोरीला गेली. आत्ताच नवीन घेतलं, काहीतरी महिना महिन महिना दीड महिना झाला आहे गाडी घेऊन. तीन का साडेतीन लाखाची बाईक आहे, थ्री नाईन्टी आहे, duke थ्री नाईन्टी. तर चला, हल्ली चोऱ्यांच्या घटना वाढल्यात म्हणून मी तुम्हाला इन्फॉर्म केला. प्रत्येकाच्या गावात तुम्ही सुरक्षित राहणार एवढीच अपेक्षा आहे. आणि आपल्या मौल्यवान वस्तू, गाड्या झाल्या, अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत, ते जरा जप जपून जरा सांभाळून ठेवा, म्हणजे अशा गोष्टी घडणार नाही आणि आपल्याला त्रास होणार नाही. सतत पो जा पोलीस स्टेशनला इकडे तिकडे.
तर बघताय तुम्ही चोर कसा आलाय आणि गाडीजवळ उभा आहे, हेल्मेट वगैरे घातलाय पूर्ण आणि आता गाडीसोबत काहीतरी छेडखानी करतोय तो बघा. लगेच लाईट चालू होईल आता, कारण की मी व्हिडिओ पूर्ण बघितले आणि याच्यावर नंतर व्हॉइस ओव्हर बघा लाईट चालू झाली, बंद झाली. आता पुन्हा ट्राय करेल तो आणि पुन्हा गाडीवर लाईट चालू होईल आणि अचानक अशी लाईट चालू होईल की जशी का आपण चावी लावून गाडी चालू केली.
आई आतमध्ये.
बघा पुन्हा तो ट्राय करतोय गाडी चालू करण्याचा.
ती वाजले पंधरा
वायर I think तोडतो का नवीन काहीतरी स्विच वगैरे लावतो काही समजत नाही. तर बघू शकता तुम्ही. आणि पूर्ण हेल्मेटनी कवर केल्या चेहरा दिसत नाही आणि अंधाराचा फुल फायदा घेतोय.
मुंबऱ्यांचाच असेल कोणतरी.
सव्वा रात्री सव्वा तीनची घटना आहे. बघा पूर्ण गाडी चालू झाली आता.
हे बघ हँडल लॉक बघ कसं.
आता हँडल लॉक असल्याकारणाने हँडल बघा कसं तोडतोय. व्हिडिओ एकदम क्लिअर नाही दिसत, पण जेवढी पण आहे तेवढी तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न केला आहे. अशा गाड्या पार्किंगला जेव्हा लावणार ना तेव्हा कॅमेरासमोर लावा, म्हणजे कोण गाडी नेतोय ते तरी कळेल आपल्याला.
गाडीचा आवाज कसा नाही लावला, गाडीचा आवाज आवरा येतो.
तर बघा गाडीचा हँडल लॉक तोडला आणि गाडी आता रिवर्सला घेऊन गेला. आणि समोरच एक मागे एक मुलगा आहे स्कूटीवर घे स्कूटी घेऊन, व्हाईटवाली स्कूटी आहे, I think access गाडी आहे स्कूटी.
थांब रे,
आणि आता हे दोघं निघून जातील.
तो स्कूटी एक बरोबर द्यायची ना. हा स्कूटी आहे का बरोबर द्यायची?
आता पहिला स्कूटीवाला जाईल, तो बघा गेला. I think नंबर प्लेट पण नाही त्याच्या स्कूटीला.
दोन दोन.
तर तुम्ही बघितलीच बघा काय काय केलं त्याने आणि कसं कसं घेऊन गेले तो. लॉक असून सुद्धा गाडी तो घेऊन गेलाय. चला आता एक बॅनर बनवायचा आहे, तो बॅनर बनवतो आणि तुम्हाला पुन्हा भेटतो.
बघू शकता ठाणे महानगरपालिका एकदम भिकारी झाले. काय नाही, रोजची थुकपट्टी लावतात. आता बघा काल पण असंच टाकलं, दगडं टाकतात आणि त्याच्यामध्ये काहीतरी सिमेंट कालवलेलं असतं, पूर्ण चिखल चिखल होतं. आणि जसा पाऊस पडला की जेवढी काही ते भरणी केले ना तेवढं सर्व निघून जातं. फक्त थुकपट्टी लावायला चालू केलं फक्त.
पोचलोय रस्त्यावर आणि निश्वरी मला वाटली गेली, पण निश्वरी आहे. दाखवत आता गेलाय भाकर आणायला. बघू शकता भाकर घ्यायला आले. हे बघा <laughs> हे बघा अर्धी भाकर घेतली का? भाकर मागतो ती तुला, मला दे भाकर. ती सांगते ना भाकर मागते ना तुझ्याशी. हा भाकर दे, भाकर दे मला.
लपून ठेवू ना आपण. गरम आहे सांग, गरम आहे.
बघ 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 उऱ्या मारतो. चिखलान जायचं आपण, चिखलन फिरायला, चिखलन जायचं फिरायला. चल चल.
रास ना चल चिखलान
नाक भूक लागली वाटतं तिला.
ना भाकर खात भात ना पटू.
होय होय काय काय काहीच बघू शकता आलेत आता ट्युशनला जायला. मस्त पोरं चाललेत खार्डीला. तर त्या दिवशी यांना बोलत होतं तर कोणच तयार नव्हतं यायला.
कोण नव्हता म्हणजे तुम्ही बोलला बी नव्हता आम्हाला.
बोलवलेला चल चल काही पण नको पकू तू.
नव्हता बोलवला. लगे आला आमच्या बापाची रिक्षा लागली.
हो अरे मी त्याला बोललो होतो ना, तेवढी जागा नव्हती गाडीमध्ये.
बोलला.
कोणतरी एक जण आवाज दिल तर मी नंतर तुम्ही रिक्षान बसून गेलं, मग मी काय करणार त्याला.
कसं येईल आता?
चला तुम्हाला दाखवतो रस्त्यावर accident झालाय. मला आताच फोन आलेला, तो तुम्हाला दाखवतो लगेच जाऊन. रिक्षावाल्याला ठोकलाय, आपल्याच गावातला आहे, पण काही दुखापत वगैरे काही झाली नाही. मी दाखवतो चला. तेरा किधर साईड आहे.
बघितला, टेम्पोवाल्याची चुकी होती. रिक्षावाला सरळ लेनवर येत होता आणि टेम्पोवाल्यानी सांगितलं तिकडून फिरून जा, आणि टेम्पोवाल्याने स्वतःने टच केली. कोणाला दुखापत झाली नाही, चांगलं झालं उलट. आम्ही आलोय रस्त्यावर मस्त फिरायला. मगचपासून भाकर खात होती बाय, आणि आता पैशासाठी बोंबलताय का जायचंय बुधवारच्या बाजारामध्ये का? हा दादा, बुधवारच्या बाजारामध्ये जायचा. हो काय कपडा नाला काय पाहिजे तुला? आईस्क्रीम? आईस्क्रीम पाहिजे? हा मान आलो तर आईस्क्रीम पाहिजे. तुषारला सांगितलं पैसे दे, तर पैसे घेतले. हे दाखव पैसा, दाखव इथं पैसा, पैसा दाखव. हा पैसा. पहिला नोटी घेतल्या, नोटी ठेवल्या आणि लगेच चिल्लर घेतली. म्हणजे तिला नोटी नाही आवडत, चिल्लर आवडतं ना बाय. काल झाले मस्तपैकी आणि थंड असा वारा सुटलाय. आणि मग चाललाय मस्तपैकी ट्युशनला. किती दिवस लावणार ट्युशनला जाऊन? ट्युशनला जाऊन किती दिवस लावणार?
दिवस
हा किती लावशील? हा ट्युशनला जायला लागली, लढायला लागली बाय. हा लगेच लढा, लगेच बोंबाल तर लगेच. तर काहीच मग आता दोन तीन दिवस झाले ही पण ट्युशनला जाते सुहानी. मला नव्हतं माहिती, मी आज बघितलं मंथन दुकानावर चालले आणि तिला काय झालं का माहिती, रडायला लागली, गेली आतमध्ये. वा टाटा करते ही. चला हल्ली ट्युशनला गेल्यावर अभ्यास तरी करतात, पण पूर्वी आम्ही होतो ते बिना ट्युशनचा केला. फक्त मी एकाच वर्ष असं ट्युशनला गेलो, ते पण घरच्यांच्या जबरदस्तीने, नाहीतर मी एवढं शिकलो पण ट्युशनला कधी गेलो नाही. रस्त्यावर खड्डे पण तेवढेच पडल्यात आणि काम पण चालू होतं, तुम्हाला बघायला भेटलाच असेल ब्लॉगमध्ये. आणि वर्दळ पण खूप झाले, लोकसंख्या वाढले, पण सरकार फक्त पैसा कमवण्यात व्यस्त आहे, दुसरं काहीच नाही. का माहिती आहे का, आता नवीन नियम काढलाय की स्कूटी किंवा टू व्हीलर असेल तर मागच्या पॅसेंजर जो पण बसेल त्याला पण हेल्मेट. ठीक आहे, हेल्मेट ठीक आहे, पण रस्ते पण तेवढे चांगले बनवा ना. रस्ते कसे नांगरलेले असतं चालेल, पण आम्ही काय फक्त आमचे केस सरकारची तिजोरी कशी भरेल याच्याच कडे लक्ष आहे सरकारचं, दुसरं काहीच नाही. हेच बघू शकता, माझीच व्हिडिओ लावले समोरच्या घरामध्ये, म्हणजे चेतना त्यांच्या ती बघा दहीहंडीची दिसतं तुम्हाला. पुन्हा एकदा बसच्या इथं आलो मी, बनी चिकन बनवायला घेतलंय.
जा मरता तिकडे जा.
बघ बघली काय बोलताय. तर आम्ही आपण कसं नॉर्मल चिकन बनवतो, पण ती बॉईल करून चिकन बनवते, काहीतरी वेगळी रेसिपी आहे. पण इतर दिवशी कधीतरी दाखवेल. मला वाटलं श्रावण आहे तिचा, पण तिचा श्रावण नव्हता. ती रेसिपी नाही दाखवत, फक्त तुम्हाला दाखवतो तेवढाच भाग.
मरतीस काय?
हे बघा, बॉईल केले पूर्ण चिकन आणि तिथं मस्त वाटण टाकलंय, आपला कांदा बिंदा मारून घेतला मस्तपैकी. चला तिचं तिला काम करू दे. आपण रेसिपीचा आजचा ब्लॉग नाही आपला, आपला नॉर्मल आहे. ते काय बनवतं मलाच नाही कळलं, पण जेव्हा बनवेल तेव्हा ते सांगेलच तुम्हाला. काहीच निघालो आता पिऊनचे जायला, बस आणखी होता, आता पाऊस सुद्धा आला का चाललं पिऊन तिथं. मग अशी सांगितलं मी गेलतो, पण मी तेव्हा ब्लॉग सुरू नाही केला.
तर परवा दिवशी आम्ही गेलो होतो बघा खार्डीला, तो ब्लॉग तुम्ही बघितला असेल. कशाला गेलतो आम्ही तर सोनोग्राफी आणायला. तर तेव्हा पिऊला सांगितलं गाडीत बस, तर मैत्रिणी मुलं ती बसली नाही गाडीमध्ये आणि पूर्ण असे खार्डेगाव फिरत नेहमी जातं. आताचं सिच्युएशन लई बेकार चालू आहे, असं नको करू म्हणून आता तिला दम देणार आम्ही. नाणीला सांगू, म्हणजे नाणीला सांगून दम द्यायला, आपण न दम द्यायला. चला आता ती आली असेल ट्युशनवरून, तसं आठ वाजले तरी अर्धा तास झाला येऊन. तर काहीच जो काम होता तो झालेला आहे, आता निघालो. तर एक तास गेला माझा वाया फुकट. मी नानीला बोललो दहा मिनिटात येतो, तर नानी गेली ती बाहेर, त्याच्यामुळे आता निघालो घरी जायला. मस्त की नानींचा अजून कलर काय झाला नाही, थोड्या गप्पा होता मारत्या. आता जातो पहिले जेवण करतो, कारण जेवायला काहीतरी आणलं माहीत नाही. आता मस्तपैकी जेवण करून झाले, आता जाऊन फक्त राऊंड मारून येतो खाली. तर लॉक सुद्धा लावायचा, मम्मीने लाईट बंद केले, लॉक नाही शटर लावून ठेवले फक्त. चला चला तर मस्त लॉक लावून घेतला, कारण लाईट बंद होती, मोबाईलच्या फ्लॅशवर गेलो आणि चोऱ्या होत्या. सर्वांनी सावध व्हा, कारण की भाऊची गाडी काल चोरली. आता नाव सांगतो मी, मगाशी नाव नव्हतं सांगितलं, कारण की आत्ताच गाडी घेतलेली. म्हणजे एकदम बे हार्ड सीन झाले भाई. गावात दोन जणांच्या गाड्या, म्हणजे एकाची वायर तोडली आर वन फायची, पण ती काय त्यांना गाडी चालू झाली नाही. आता हिला काय कनेक्शन केलं काय माहिती, पण त्यांनी नवीन गाडीचा लॉक तोडला, अजबच आहे. तर सगळ्यांनी सावध राहा. आणि आजूबाजूच्या गावात पण हल्ली संदर्भ गावाच्या इथं पण काहीतरी मुलं पलवायला आलेले असं बातमी आले, पण खरी आहे खोटी माहीत ना, या गोष्टीचा मी पुष्टी करत ना बिलकुल. पण जर खरी असेल तर सावध व्हा, मुलांना सांभाळा. आत्ताच्या घडीला ज्या घटना घडत आहेत ना हल्ली, त्या बघून मन हेलावून टाकणारे घटना घडत आहेत. तर सगळ्यांनी सावध राहा आणि आजूबाजूच्या गावांना पण सतर्क करा. म्हणजे कोण तुमचे नातेवाईक असतील का अशा घटना आमच्या गावात घडल्यात, तुमच्या गावात घडतायत की या गोष्टीचा. तर गाईज आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.